तो hey guys, welcome back again with a new new video guys. तर गाईज, 100 दिवसाचा चॅलेंज मी हारलो यार. काही होत नाही तरी आपला काही यूट्यूब काही बंद झालं नाही. आज आम्ही जात आहोत चंद्रपूरले. तर चला म्हटलं एक बड्यापैकी ब्लॉग बनवून टाकू. बहुत पोट्टे आहे आपल्या गावचे, बहुत पोट्टे आहे. तरी किती सहा, बापरे, 15 जण असेल, 15 जण आहे. तर काही नाही, चला मग बड्यापैकी आजचा ब्लॉग बनवू आणि पाहू आज काय होते का नाही. Let's go. दोन गाड्या लागून आहे बड्यापैकी. आणि हे पोट्टे.
आमदार भाई.
हे, तिकडे कोण आहे? इकडे पाय.
इकडे पाय ना.
कुठे बे? कोण आहे? हे ते काढून उद्या साहेब मागचं.
तिकडे पाय.
यार रोहित, 100 दिवसांचा चॅलेंज हारलो यार मी.
काही होत नाही ना रे, काही होत नाही. 100 दिवस लगेच जिंदगात लगेच
तरी पण व्हिडिओ येणं कमी नाही होईल. आडात पाडात 2 दिवसाले एक दिवसाले येतच राहील व्हिडिओ.
काही होत नाही.
टाकत राहील, कॉन्टेंट बनवून टाकत राहील.
लगेच लगेच दिवस आहे अजून आपल्याकडे, आपले दिवस काही गेलेले आहे.
जाऊ आपण बड्यापैकी चंद्रपूरले.
चंद्रपूरले मस्त मालमाल पुरी पाहू.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
सानी सानी अच्छा.
2000 years later.
भाई, पहिलं आलो राजुऱ्याले. राजुऱ्याला थांबून बड्या आता भात भेटत आहे पहिलं. हे दाबत आहे. ए, तुला मेनू मेनू दाखव.
मेनू काढ.
आलू भेटला का नाही?
आलू भेटला. आलू कोण भेटला? आलू.
<laughs> याली याली विचार एले.
कोण भेटला आलू?
आलू.
लोणचं घेऊन काही 90 वगैरे.
हे भूक न पाहिजे फायदा आहे, भूक न पाहिजे.
थांब,
उठू दे, थांब, भात धरू दे म्हणा.
थांब.
हा, भात धरू दे. सर चाय आणला चाय. आणि सर तिकडे चालले. मेनू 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 आहे, मेनू आहे, लिव. हा, झालं, साई मार. बकरा भातचा आहे. हा, बकरा भात आहे. अजून काय काय?
बकरा भात आहे.
हा, बिस्किट नाही आणला?
वारले तांदूळ.
हा.
कोणतं पाहिजे तुम्हाला बिस्किट? मॅरी.
हा?
अरे मॅरी गोल्ड.
काळा आहे ना बे?
ब्लॅक टी आहे.
हा?
Rice college lemon tea. तर दोघं तिघं आहे, मी त्याला विचारून घेतो काय पाहिजे.
चाललो कुठे बी म्हणा.
शिक्षण तर झाले, रोजगार हमी देता का बेरोजगाराला? आम्ही शिक्षण तर झाले, रोजगार हमीला देता का? शिक्षण तर झाले बा. आता रोजगार जे काय, रोजगार देता.
हा. शिक्षण तर झाले, आता रोजगार, रोजगाराचे काय? रोजगार देता का बेरोजगाराला? अरे बाप्पा का.
रोजगार देता का बेरोजगाराला? नाही सरकार लोक. हा, शिक्षण तर झाले, आता रोजगार काय?
दाखव इकडं.
बेरोजगार हा.
शिक्षण तर झाले, आता रोजगार काय? मराठी नाही वाचता येते का म्हणा.
बेरोजगार हा.
हा. चालले वाटते.
बे काय आला तू? चाय पिता. इकडे इकडे कुठे गेले, कुठे गेले? तू का लपते बे? हाय हाय, ये ये दिसले का? दिसले दिसले दिसले. माझा हक्क माझे रोजगार. वा, टोपी भेटली बढ्या. ए बाय छपरी, बे छपरी टपरी या नेता.
शिक्षण मिळायला पाहिजे.
हा, अजून काय आहे तुमची इच्छा?
पॅन्ट.
हा, अजून अजून पट्टा, जुता,
झालं एवढं. पट्टा पाहिजे. रोजगार हमीचा.
अजून काय? हे नवरदेव बनवता का तुले?
या थोडं पामना जेवा.
मोठ्या छपरी. अरे बाप बघा सगळे फोटो काढा, व्हिडिओ काढा ना मग.
व्हिडिओ नाही काढा.
हा.
आपण तिकडे.
काय होते म्हणजे?
बेरोजगार आहो रे आम्ही.
बेरोजगार आहे का तू? होय, लक्षात नाही आहे.
बेरोजगार आहे.
हे आहे बेरोजगार, हे आहे बेरोजगार.
खरं हे बेरोजगार भोकणं.
हा? हे ते जास्त लव बेरोजगार आहे. टोपीवाला बेरोजगार, बेरोजगार. एवढे बेरोजगार लोक आहे रे. हा, काम नाही धंदा नाही. चलो चंद्रपूर.
पण चंद्रपूर येणार आहे आता, बेरोजगार.
आपण आले आलो आलो काय होतो बे? समजत नाही.
आपण फिरायला जातो आपण.
हा? चंद्रपूरला जातो आलो आपण, माहीत नव्हतं यासाठी आलो म्हणून. का मोर्चा काढायसाठी आलो का बेरोजगाराचा? बे तू कासाठी आला बे?
जेवाले.
जेवायला दाबायला आला का बे?
भात, चहा.
हा, अजून?
अजून का खरा.
अजून?
व्हिटॅमिन डी खरं रोजगार.
डबल मग डबल.
का म्हणून सांगा.
तर आम्ही निघलो.
तर आम्ही निघलो आपल्या गाडीमध्ये बसायची.
हा. गार्डन हो.
गाडी नाही, पाय भरत आहे. हे आपले आबाजी.
आबाजी हो.
आबाजी, तुम्ही कुठचे आहे?
कुठे आबाजी?
हा, नमस्कार आबाजी.
कारण नमस्कार आबाजी.
चला, आपल्या गाड्या बघून घ्या.
गाड्या आपल्या इकडच्या. चलो.
आम्ही आलो होतो राजुरामध्ये. आम्हाला चंद्रपूर जासाठी आम्ही निघलो.
हा.
तर आम्हाला इथं या मंदिरापाशी आणून ठेवलं.
हा.
तर इथं आहे शंकरदादा त्रिशूळ, तुम्ही बघू शकता.
हा.
आम्ही वड्या झाडाखाली उभे आहोत.
हा.
आमच्या गाड्या, आमचे मित्र देशीवाले इकडे आले.
हा. हा. वर, वर, वर.
रोजगार आमच्या हक्काचा.
मी पण मी पण
बेरोजगार. बेरोजगार.
कोणाच्या बापाचा बेरोजगार, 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 बेरोजगार,
बेरोजगार.
बेरोजगार, बेरोजगार.
हो हो.
2024 यानुसार त्यांनी हा सर्वेक्षण आपण या राजुरा तालुक्यामध्ये किती, राजुरा विधानसभा क्षेत्रामध्ये किती बेरोजगार आहेत, सुशिक्षित बेरोजगार किती आहेत, यांनी एक संकल्पना राबवून 22,000पेक्षा जास्त हे फॉर्म त्यांनी भरून घेतले आणि ते आमच्यापर्यंत पोहोचले.
माझा हक्क माझा.
आणि त्या माध्यमातून आम्ही कालपासून असं ठरवलं.
शिक्षण झालं आता रोजगार.
शिक्षण तर झाले, आता काय?
सांगा लवकर.
बेरोजगार याचं शिक्षण झालेलं आहे तरी हा रोडवर हिंडत आहे.
फोटोग्राफर झालेला आहे. भाई साहेब, येताना इथं आलो, आता हे एवढा पछतावा होत आहे. का आले आलो का आले नाही असं लागत आहे, पण मजा येत आहे म्हणा थोडी थोडी.
आम्ही मागून जाऊ.
या फोनवर बोलत आहे बड्यापैकी. मी पण बेरोजगार मोर्चा.
भारत माता की, भारत माता की.
आवाज बुजला मजा.
आवाज तुझा घरी जा. शिक्षण झालं.
चलो चंद्रपूर, चलो चंद्रपूर.
A few moments later.
राजुऱ्याला निघलो, आवाज बसलो गेला पूर्ण. बोंबलू बोंबलू आता गाणे वाजत आहे. आवाज कमी कर थोडा.
तर आम्ही चालू चंद्रपूर.
पागल हो गया.
मुंडा गोरा रंग देख के दीवाना हो गया, मुंडा गोरा रंग.
2,000 years later.
Chandrapur, रोजगार आमच्या हक्काचा, रोजगार आमच्या हक्काचा, नाही कोणाच्या बाप्पाचा. जेवले नाही गोटे.
2,000 years later.
झालेले 23.9% आहे. या पद्धतीने स्थानिक लेवलवर मी आणि माझ्या संपूर्ण टीमनी जनगणना केली आणि हा स्थानिक लेवलवर जनगणना होणं हे खूप गरजेचं आहे. सुशिक्षित तरुण तरुणींच्या ह्या हितासाठी हा निनाद बोरकर नेहमी लढत राहील. आणि हे पदयात्रा दिनांक 22 सप्टेंबर 2024ला आवाडपूरपासून, तालुका कोरपणापासून तर आज 23 सप्टेंबर 2024 आज कलेक्टर ऑफिसपर्यंत आलेली आहे.
कमी हिंमत म्हणत तू वाघाच्या मागं बसून आहे. ठेवा ते वाघाला मारू नाही दिलं. ठेवा ठेवा आहे. झालं. दाबे हात टाकबे, वाघाच्या हातात हात टाकबे.
झाला का आपला मोर्चा? मोर्चा समाप्त.
झाला, बस स्टॉपवर येऊन बसलो.
मस्त हिंडलो म्हणा.
बसता बसता लागली भूक. भूक लागली पण जवळ काही पैसे नाही.
मस्त हिंडलो म्हणा, एक नंबर.
आवाज बसला, गळा दुखत आहे. बस स्टॉपवर पाणी पिलं, तोंड धुतलं. आणि तिकडे हरणं तुम्ही बघू शकता. चला, तुम्हाला हरणं दाखवतो.
हरणं काय दाखवायला?
हरण दाखवतो.
आम्ही हरणापाशी, हरणं आमच्या गावाकडे बहुत आहे, पण आम्ही पाहायला आलो. हे बाय, हरण.
तुम्हाला पहिले वाघ दाखवला.
हा?
मग आम्ही मग मोठा वाघ.
मोठावाला वाघ दाखवू काय? तिकडे मोठावाला वाघ आहे. आजी आबाजी दाखवून.
आजी आबाजी.
आजी, बाप, माय, भाऊ, बहीण सगळेच आहे.
बघू शकता. आणि इथे दोन
bus stop.
A few moments later.
धूप रंग रूप का सौदा.
A few moments later.
तर गाईज, आम्ही आलो होतो इकडे जंगलामध्ये. पुष्पा पिक्चरची शूटिंग इकडे झाली होती, पाहून घ्यावं म्हणलं. तर आजचा हा व्हिडिओ इथं समाप्त करतो. 100 दिवसा चॅलेंज हारलो, काही होत नाही. व्हिडिओ येईल आपला यूट्यूबवर. आवाज बुजून गेला मोर्चामध्ये जाऊ जाऊ. आणि नवीन असेल चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. काय बोला तुम्हाला? का म्हणले? का भाऊचं नाव घेतो काहीतरी म्हणला.
नवीन मोर्चा.
<clears throat> भालचंद्र भाऊ विजय असो.
आता नवीन मोर्चा, दिवस.
विजय असो.
महेश भाऊ.
महेश भाऊ आपला गेडाम.
नवीन मोर्चा, नवीन दिवस.
नवीन मोर्चा, नवीन दिवस. भारत माता की जय. जय महाराष्ट्र. Bye bye.